तर गाईज, आजचा आपला आहे नेक्स्ट डे. तर गाईज, आजचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. बघा, ढगन ते काय क्लिअर आहे, एकदम असं फॉगी टाईप झालेलं आहे तिकडच्या एरियामध्ये. आणि इकडे मम्मी ते सगळे रेडी झालेले आवरून. आणि हा गाईज, आम्ही इथलचे जाणार आहे मॅप्रो गार्डनला, गो कार्टिंगला, हॉर्स रायडिंगला. आम्ही खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आज आम्ही करणार आहोत. तर आता डायरेक्ट आम्ही तुम्हाला भेटतो जाताना. हे बघा गाईज, स्विमिंग पूल. आमची स्विमिंग करून सध्या झालेली आहे. हे बघ. तर गाईज, आता आम्ही चाललो हे लॉज सोडून, म्हणजे हे रिझॉर्ट सोडून चाललेलो आहे गाईज आम्ही. एवढं ब्युटिफुल रिझॉर्ट गाईज, आता काय करा, सोडावं तर लागणार आहे, कारण आता आमची चेकआउट झालेलं आहे. आता आम्ही निघतोय आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे, जे की आहे हॉर्स रायडिंग, मॅप्रो गार्डन आणि गो कार्टिंग. तर नट्टू दिदी, आता फुल एन्जॉय करायचं गो कार्टिंग. आता आमचे फोटोशूट पण खूप झालेले, एकदम असे हटके फोटो निघलेले, जे की तुम्हाला दाखवेल मी, पोस्ट टाकेल मी युट्यूबवर, तर त्याच्यावर पण बघू शकता तुम्ही. एवढे कडक कडक फोटो निघलेले गाईज. आणि हा चावी माझ्या खिशात. तर गाईज, आता मी आलेलो आहे बाहेर आणि आता आम्ही सोडलेलं आहे आमचं रिझॉर्ट. खूप दुःख होतंय गाईज, पण आता आम्ही निघलेलो आहे आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे. तर गाईज, आपण इथे आलेलो आहे आमच्या हॉर्स रायडिंगला. हे बघा, इकडे हॉर्स रायडिंग आहे. नट्टू दिदीने आम्ही उतरलेलो आहे. आता गेले गेले जाणार आहे हॉर्स रायडिंगला. पेरू काढलेले आहे मी. हे बघा, खूप सारे हॉर्स राहते इकडे. इथून असं यांचा ट्रॅक राहतो, असं असं गोल फिरवते. त्याच्या आधी आम्ही केलेलं इकडे आल्यावर. हे बघा, असे वेगवेगळे टाईपचे घोडे राहते, त्यांची नाव पण राहते. बघा, कॅप्टन A1, Rohit, Simba, असे वेगवेगळे घोडे राहते ते, स्मार्टी. तर असे आम्ही हॉर्स रायडिंग करणार आता. तर काहीच आम्ही इथं आलेलो भुट्टा खायला आता. चल ग मम्मी. हे बघा, इकडं भुट्टा घेणार आहे आता आम्ही. आपल्याला घेत चांगलं मस्त दोघांना. आणि तिकडे गेलं ना तर तिकडे लेक व्ह्यू आहे, म्हणजे तिथं बोटिंग आणि ते सगळे आम्हाला बोटिंग आणि ते करण्यासाठी. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे पंढरपूरच्या दिशेने. आणि बघा तुम्ही गाईज, बाहेर व्ह्यू किती भारी. हे बघा. छी गाईज, किती घाण आहे. आता मी पॅन्ट अशी का केलेली आहे बघायचं. आता आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो होतो. ह्या बहिणीचं चहा अर्धाच पिला, गरम होतं म्हणून हिला खूप थंड चहा लागतो. घेतला चहा, डायरेक्ट माझ्या पॅन्टवर सांडून दिलं. हे बघ, मला पॅन्ट कशी करावं लागते आता.
आता आम्ही सर्वात आधी पंढरपूरला जाणार, तिथून तुळजापूर, मग तसंच घरी जाणार आहे आम्ही. तर गाईज, आता आपण आलेलो आहे हॉटेलमध्ये जेवायला. तर आता वाजलेले 9:30. आता आम्ही निघलेलो आहे तुळजापूरच्या दिशेने. तुळजापूर इथून आहे 80 किलोमीटर उरलेले आहे. आता पंढरपूर पासून तुळजापूर किती आहे पप्पा? 112 किलोमीटर पंढरपूर पासून तुळजापूर आहे. तर आता आम्ही अर्ध कव्हर केलेलं आहे. आता थांबलेलो आम्ही जेवायला. आमच्या हॉटेलचं नाव शिवतारा आहे गाईज, दारणी. तर गाईज, आता आम्ही खूप वेळेस थांबलेलो इथं ताटं घेऊन रिकामे, पण आम्हाला तर काही जेवायला आलेलं नाही अजून. मी बघा अशीच सजावट करत बसलो, जेवायला आलं नाही म्हणून. फायनली गाईज, आमची पहिली डिश आलेली आहे थालीपीठ. हे बघा. तर गाईज, आता आमचे झालेले तुळजापूरचे पण दर्शन. तर आता आम्ही निघलेलो डायरेक्ट आमच्या घरी आणि आता वाजलेले 3 रात्रीचे. हा ट्रिप पण खूप चांगला झाला गाईज. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता डायरेक्ट भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्ही आपले मागचे ब्लॉग नसून बघितले ट्रिपचे तर ते पण बघून घ्या. तर डायरेक्ट भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thanks for watching.